तर मनोज जरांगेंकडून राजकोट किल्ल्यावर पाहणी करण्यात आली. जरांगे हे आंदोलकांसह राजकोट किल्ल्यावर जाऊन त्यांनी पाहणी केली आहे. तर पुतळ्याचं राजकारण करू नका असं आवाहन हे मनोज जरांगेंनी केलं आहे. मनोज जरांगे हे कालपासून malvan मध्ये मुक्कामी होते. त्यानंतर आज सकाळी त्यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन किल्ल्याची आणि ज्या ठिकाणी पुतळा होता, जो पुतळा पुतळा कोसळला त्या पुतळ्याची सुद्धा पाहणी केलेली आहे, त्या ठिकाणाची पाहणी केली आहे. तर राजकारण केलं जाऊ नये असं आवाहन त्यांनी नेत्यांना केलेलं आहे. आणि याच वेळचे हे दृश्य आपण पाहतोय ज्यावेळी Manoj Jarange Patil यांनी राजकोट किल्ल्यावर जाऊन त्या संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली, माहिती जाणून घेतली, त्यावेळचे हे दृश्य.
त्यांचं जे ते फक्त खुर्च्या मिळवण्यासाठी, मग त्यात कोणी असो, मग ती कोणी विरोधी पक्ष असो, सत्ताधारी असो, फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्तेसाठी करायचा आहे. यांना दुःखच नाहीये. यांना जर दुःख असतं, यांच्या जर भावना दुखावल्या असत्या, यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राडे नसते केले, याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असतं. कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे. तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार, वेळ लागला तरी चालेल, मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठं परंतु ते टिकाऊ. फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये, कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्याच ग्राह्य धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करून ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय, कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कोणी नेता फिता बी असं एखादा मध्ये, कोणी तातडीनं करून घेतलंय का, काय कोणत्या नेत्यानं तातडीनं करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येतंय जाणून बुजून, असंही शोधलं पाहिजे. परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली, दर्जेदार काम करायचं नाही, ह्यो कायम जेलमध्ये सडला पाहिजे. महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला, दोघंही विरोधी पण ना सत्ताधारी पण, महाराष्ट्र बघतोय. तुम्हाला वाटत असेल तुम्ही लय शहाणे आहेत, तुम्ही एकमेकावर चिखलफेक करताय, आरडाओरडा करताय. छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका, नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे आता.
निश्चित मनोज जरांगेंनी जे काय स्टेटमेंट दिलं त्याचं आम्ही स्वागत करतो. अशीच भूमिका प्रत्येक राजकीय पक्षाची असली पाहिजे. जरांगेंनी जे सांगितलं ते वस्तुस्थिती आहे आणि असं तुम्ही त्याचं भांडवल, राजकीय भांडवल कराल, लोकांना वेठीस धराल, हे चालणार नाही. आणि म्हणून आज त्यांचं आंदोलन पाहाल तर सगळीकडे फ्लॉप शो त्यांचा असणार.